शिरोळ विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आय पक्षाचा हात मजबूत करण्यासाठी दत्त कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील दादा निवडणुकीच्या रिंगणात पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचं गणपतराव दादांनी सांगितलं. त्याकरिता गणपतराव पाटील यांचे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू आहेत. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे, अशी माहिती श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना दिली. दत्त साखर कारखाना निवडणुकीनंतर सहकार महर्षी गणपतराव पाटील हे शिरोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार अशी चर्चा आहे. काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची त्यांनी मागणी केल्याचं समजतं. शिवाय माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांची त्यांनी नुकतीच भेट घेतली. या पार्श्वभूमीवर दत्त कारखाना कार्यस्थळावर अन्य विषयावर आयोजित पत्रकार बैठकीत गणपतराव पाटील यांना विधानसभेच्या संदर्भात विचारलं असता गणपतराव पाटील यांनी शिरोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं स्पष्ट केलं. दादा म्हणाले, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली असून उमेदवारी मिळाली तर महाविकास आघाडीतून निवडणूक लढवणार. सामान्य नागरिकासह अनेक जण माझ्या निवडणुकीसाठी आग्रह धरतात. जनतेच्या भावनांचा आदर करून लोकाग्रहास्तव विधानसभेची निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, संचालक इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, बाळासाहेब पाटील हलसवडे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, जिल्हा युवक काँग्रेसचे नेते गुरु धनवडे, उदय पाटील, दादा काळे आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.